नमस्कार, आज आपण फणस खातोय गावाला येऊन आणि आता पप्पा फणस फोडतील. फणस सुरुवात करा.
या फणसाचा प्रकार बरका आहे आणि या फणसातील गरे खूप नरम आणि सॉफ्ट असतात आणि खायला खूप टेस्ट असतात. मी बघतोय म्हणजे कापा फणस आणि बरका फणस हे दोन दोन वेगवेगळ्या जाती आहेत.
बाहेर दिसते.
त्याच्यामधला हा बरका फणस आहे.
सोनू धर, तू खाऊन दे.
याच्यामध्ये खूप म्हणजे रसाळ रसाळ असे गरे असतात त्याचे.
धर. तर काका काढताय फोन. हो, व्हिडिओ.
ठीक आहे.
हातात पकड आता आणि तिकडे बघ.
वहिनी, तू डबा दे इकडं.
ते खाल्ला गेला ते
एवढं
ते अर्धा अर्धा का तो तो देत ना ते ते महिला पण देस.
फणस खाण्यासाठी आम्ही सर्व फॅमिली एकत्र बसलो होतो.
ते हिला देता दे.
थांबा.
पप्पा, आई, काकी, अण्णा आणि आत्या आणि या वहिनी सागरिका.
ठीक आहे.
ना.
हा उघड आहे पहिली बाकी. हा
ते हा बस.
अगं ते वरती एक चाकण देऊया आपण अजून खा खाऊ दे ना जरा.
फणस खायला सुरुवात केली आम्ही.
खाऊ दे पण एक चाकण देऊया. एक चाकण दे.
आहे तसं तर खाऊ.
हा
ह्यातलं देस काढून एक थोडंसं.
चाकण देऊया तुला.
फणस खाऊन झालं आणि त्याच्यानंतर बाहेर बघितलं ते एक फणसाच्या वासाने गाय अंगणामध्ये आली होती. तर त्यासाठी मग चारखंड उरलेले असतात ना, ती ग गुरांना खूप आवडतात. तर ती खायला देताना मी व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.